आमची जालना कारखाना बचाव कृती समितीची ही मागणी, कारखान्यातून जो जो रस्ता आहे सध्या जो नियोजित आहे तो गेला नाही पाहिजे आणि कारखाना तसा पूर्ववत राहिला पाहिजे आणि कारखाना कसा चालू होईल हा प्रयत्न बचाव समितीचा आहे. मागच्या काही महिन्याभरापासून नांदेड जालना समृद्धी महामार्गाचे आंदोलन चालू होतं. त्या आंदोलनामध्ये पैशाचं व्हॅल्युएशनच्या प्रमाणे पैसे भेटावे शेतकऱ्यांचे, याबद्दल आमचं दुमत नाही आहे. ते पैसे शेतकऱ्यांना भेटावेच, परंतु कारखान्यातून हा रोड जाऊ नये याबद्दल तर कुठलंच त्या आंदोलनात हा विषय त्या शेतकऱ्यांनी घेतला नाही. जे आंदोलन ठेवलं होतं ते विधानसभेतही त्या आंदोलनाचा कोरड्या विहिरीचा आंदोलन केल्याचा, विहिरीत आत्मा दहन करणे किंवा विहिरीत उड्या मारण्याचा जो प्रोग्राम झाला, ते आंदोलन झाले, त्यात कारखान्याच्या संदर्भात कुठलीच वाक्यता त्या आंदोलनामध्ये नव्हती. ते पुरस्कृत आंदोलन होतं, परंतु कारखाना बचाव असं पुरस्कृत आंदोलन नाही, खरोखर शेतकऱ्याचं आंदोलन राहील. यात कारखान्यातून जर रस्ता गेला तर त्याच्या विरोधात आंदोलन छेडण्यात येईल. नारायण वाडेकर.
काय मागणी आहे? काय मागणी होती?
आमची मागणी अशी की जालना सहकारी साखर कारखाना जो आहे तो सभासद शेतकरी कामगार यांच्या वतीनं जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समिती 2012 पासून कारखाना वापस याव और शेतकऱ्याच्या मालकीचा व्हावं ह्या उद्देशाने कोर्ट मॅटर हो, बाकीचे आंदोलन असेल, उपोषण असेल, या माध्यमातून आमचं काम चालू आहे. आणि आता हे काम करत असताना जालना नांदेड जो समृद्धी मार्ग आहे हा आता शासनाने जालना साखर कारखान्यातून घातलेला आहे. त्याचे 3 सर्वे झाले होते, 1, 2, 3. दुसरा 2 नंबरचा सर्वे हा जालना साखर कारखान्याच्या उत्तरेने गेलेला होता, परंतु काही राजकीय नेत्याच्या हितासाठी तो जालना सहकारी साखर कारखान्यामधून वळवण्यात आला. तो आम्हा सभासद शेतकरी कामगारांना मान्य नाही. त्यासाठी आमचं कोर्ट मॅटर चालू आहे आणि जोपर्यंत हा रस्ता रद्द होत नाही आणि पूर्वीच्या सर्वेप्रमाणे होत नाही तोपर्यंत हा लढा जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या माध्यमातून आम्ही लढत राहणार आहे.
काय नाव?
लक्ष्मण शिंदे.